Dharashiv news 7, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड. पाहिजे, पाहिजे, पाहिजे. धाराशिव शहरामध्ये अनुभवी कार ड्रायव्हर तसेच सालगडी यांची तात्काळ आवश्यकता आहे. संबंधित उमेदवारांकडे कामाचा अनुभव असणे अपेक्षित आहे. निवड झालेल्या उमेदवारांना राहण्याची व उत्तम व सुरक्षित सोय करण्यात येईल. पगार व इतर अटी अनुभव व कामाच्या स्वरूपानुसार ठरवण्यात येतील. इच्छुक व पात्र उमेदवारांनी खालील मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. मोबाईल नंबर 8989712424 किंवा 9850223630. त्वरा करा, त्वरा करा, त्वरा करा. धाराशिव शहरामध्ये अनुभवी कार ड्रायव्हर तसेच सालगड्याची तात्काळ आवश्यकता आहे. कृपया इच्छुक असलेल्या उमेदवारांनी वरील क्रमांकावर संपर्क साधून कामाबद्दल माहिती घ्यावी. धन्यवाद.